नाही, अध्यक्ष महोदय, काय राजीनामा?
नाही नाही, चुकून बोलले ते.
अध्यक्ष महोदय, या योजना ज्या आहेत त्या अमृत 2 मधनं मंजूर झालेल्या आहेत, बरोबर आहे. पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये सन्मान्य सदस्यांनी सांगितले त्या पद्धतीने 157.11 कोटी रुपयाची नळपाणी योजना होती आणि तुमचा हिस्सा त्याच्यामधला 30% होता.
सायटेशन
30%मध्ये 47.13% हा तुमचा हिस्सा असताना आपण एक प्रस्ताव पाठवलेला आहे की 18 करोड रुपये वित्त आयोगातनं मिळाले पाहिजेत, 14 कोटी रुपये मनपाकडनं मिळाले पाहिजेत आणि 15 कोटी रुपयाचं कर्ज असलं पाहिजे, असा प्रस्ताव तुमच्याकडे शासनाकडे होता.
सायटेशन
आणि 408 कोटीपैकी 122 कोटी रुपये हा तुमचा हिस्सा आहे, त्याच्यातले 97.65 कोटी रुपयाचं आपण कर्ज मागितलेलं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, यावेळी मागच्या वेळी देखील या लक्षवेधीचं उत्तर देताना मी हेच सांगितलं होतं की या संदर्भातली सविस्तर तपासणी करणं आवश्यक आहे. तपासणी म्हणजे कर्ज मंजूर करण्याची. या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय आम्ही घेऊ. आणि नाट्यगृहामधल्या संदर्भातला जो विषय आहे ते नाट्यगृहाला आपण दिले होते 10 कोटी रुपये नाट्यगृह बांधायला, तर त्याच्यामध्ये बाकीची कामं त्याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आली, त्याच्यामध्ये एसीचं काम इन्क्लूड करण्यात आलं आणि अन्य परिसरातली कामं इन्क्लूड करण्यात आली, त्याच्यामुळे ती एस्टिमेटेड कॉस्ट आता 23.95 कोटी झालेली आहे. तर त्याच्यावर देखील योग्य तो निर्णय घेऊ. परंतु कर्ज कशा पद्धतीनं मंजूर होणार आहे, कर्जातनं कशा पद्धतीनं महानगरपालिकेला पैसे दिले जाणार आहेत, हा फार विस्तारित विषय असल्यामुळे याच्यावर बैठक घेऊन योग्य ती कारवाई. अध्यक्ष महोदय, प्रशासकीय मान्यता अशी देता येणार नाही. सन्मान्य सदस्यांचा जो आग्रह आहे त्यासाठी एक बैठकीचं आयोजन करू, कारण शेवटी त्यांनीच सांगितलं की 408 कोटीचा प्रकल्प 808 कोटीवर गेलाय, त्याच्यामुळे कर्जाची रक्कम ही प्रभुसाहेब 97 कोटीवर मर्यादित राहणार नाही, ती देखील तिप्पट होणार आहे. त्याच्यामुळे याची सविस्तर बैठक होणं गरजेचं आहे आणि त्या बैठकीचं आयोजन केलं जाईल.
धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक 10चा पुढे ढकलण्यात आली आहे. ते विभाग दुसऱ्या विभागाकडे वर्ग केली असल्या कारणाने त्याचे उत्तर अपेक्षित आहे, त्यामुळे सोमवारी ती लक्षवेधी घेण्यात येईल. बाकीच्या सर्व लक्षवेधी पुढे ढकलण्यात आल्या आहेत. आता बोलवा बोलवा.